गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते या युतीची वाट बघत होते. राज ठाकरे यांनी सुद्धा या युतीची तयारी दाखवली होती. उद्धव ठाकरे यांनी तर अगोदरपासूनच ग्रीन सिग्नल दिलेला होता. माध्यमांशी बोलताना अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी जो काही निर्णय असेल तो राजसाहेब आणि उद्धव साहेब बोलून घेतील, त्यानंतर आम्ही माध्यमांना कळवू अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली होती. गेल्या काही दिवसांमध्ये राज उद्धव एकत्र येण्याच्या हालचालींना सुद्धा वेग आल्याचे दिसून येत होते. पण आता मात्र या चर्चेला पूर्णविराम लागणार असल्याचे बोलले जात आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे बारा जूनच्या सकाळी राज ठाकरे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये बंद दाराच्या आड चर्चा झाली. या भेटीनंतर माध्यमांमध्ये राज ठाकरे यांची भाजप बरोबर युती होणार असल्याची चर्चा सुरू झाली होती. परंतु राज ठाकरे आता काय भूमिका घेणार याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. ठाकरे बंधूंची युती होणार नसल्याचे आता बोलले जात आहे. पण Devendra Fadnavis आणि राज ठाकरे यांची भेट ही कशासाठी होती? या बैठकीमधून राज ठाकरेंनी आपलं मुंबईमधून वजन दाखवून दिलं आहे का आणि या भेटीचे परिणाम काय असतील, सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. तारीख होती बारा जून, सकाळची वेळ होती. राज ठाकरे हिंदमाता परिसरामध्ये एका कार्यक्रमामध्ये सहभागी होणार होते. ठाकरेंचा ताफा शिवतीर्थावरून निघाला, मात्र हिंदमाताकडे जाण्याऐवजी मुंबईमधील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये गेला. आता ठाकरे हॉटेलमध्ये पोहोचले होते आणि त्यांच्या पाठोपाठ मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचाही ताफा ताज लँड्स हॉटेलकडे निघाला होता. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये या भेटीचा कसलाही उल्लेख नव्हता, पण फडणवीस हॉटेलमध्ये पोहोचले होते. राज ठाकरे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये जवळपास दीड तास चर्चा झाली होती आणि काही वेळातच Devendra Fadnavis यांनी डाव साधल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा होत असताना राज ठाकरेंनी फडणवीसांची भेट का घेतली असा प्रश्न उपस्थित केला जात होता. राज ठाकरे हे मनसेचे प्रमुख आहेत आणि Devendra Fadnavis हे भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आहेत. दोघांची भेट झाली खरी, पण ही भेट कोणती चर्चा करण्यासाठी होती, या चर्चेला अडीच तास का लागले आणि या बैठकीमागचं कारण काय आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. महाराष्ट्राच्या पुढच्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता, तर विधानसभेला मनसेने स्वतःची ताकद आजमावून बघण्याचा निर्णय घेतला होता. पण ज्यांना या निवडणुकीमध्ये यश आलं नाही त्यांच्यामध्ये मनसेचा प्रमुख समावेश होता. त्यांचा एकुलता एक आमदार सुद्धा, राजू पाटील नावाचा आमदार सुद्धा या निवडणुकीमध्ये पराभूत झाला होता. भाजपमुळे मनसेला वाळवी लागली. आता मनसे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बॅकफुटला गेली असल्याचं बोललं जात होतं. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यामुळे राज ठाकरे पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाले आहेत. त्यांनी फडणवीसांची भेट घेत नुकसान भरपाईची सुरुवात केली असल्याचे बोलले जात आहे. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीमध्ये त्यांनी शिवसेना आणि मनसेच्या युतीबाबतीत एक वक्तव्य केलं होतं आणि त्या विधानामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. या चर्चा सुरू असतानाच ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी मनसेबरोबर युती करण्याबाबत उद्धव ठाकरे यांची सकारात्मक भूमिका असल्याचं सांगितलं होतं. ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा माध्यमांशी बोलत असताना युतीसाठी तयार असल्याचे संकेत दिले होते. दोन्ही पक्षांच्या बैठका सुरू होत्या, पण मनसेकडून या युतीबाबत मात्र सावध भूमिका घेतली जात होती. युतीबद्दल काहीच बोलू नका असे आदेश राज ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना दिलेले होते. ते स्वतः सुद्धा या विषयावरती काहीच बोलायला तयार नव्हते. युतीबद्दल कोणतीही ठोस भूमिका त्यांनी घेतलेली नव्हती. याचं कारण म्हणजे या युतीचा जास्त फायदा उद्धव ठाकरे गटाला होणार होता. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा राज ठाकरेंनाच डॅमेज करणार होत्या. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर मुंबईमधली ताकद वाढणार, महाराष्ट्राला फायदा होणार, मुंबई महापालिका या दोन भावांकडे राहणार असा अनेकांचा अंदाज होता. पण दोघांना एकत्र येण्याला जागा वाटप अडसर ठरणार होते हे राज ठाकरेंना चांगलंच माहित होतं. मागच्या वर्षभरामध्ये झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा एक भाग, एक घटक पक्ष म्हणून लढले होते. दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांनी जागा वाटप होताना मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे अशी भूमिका घेतली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सगळ्यात जास्त जागा लढवल्या होत्या, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुलनेमध्ये त्यांना स्ट्राईक रेट कमी मिळाला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ठाकरे गट कित्येक जागांवर अडून राहिला होता. कित्येक जागांवर मित्रपक्षाची ताकद असून सुद्धा ठाकरे गटाने जागा सोडल्या नव्हत्या. उद्धव ठाकरेंनी या लोकसभेला आणि विधानसभेला जे केलं तेच महापालिका निवडणुकीमध्ये करतील असं राज ठाकरेंना वाटत होतं आणि जागा वाटप हेच त्यांच्या समोरील मोठं संकट होतं. मनसेकडे सध्या एकही आमदार नाही. माजी नगरसेवकांची संख्याही कमी आहे. फक्त शाखा प्रमुखांमध्ये मनसेची ताकद लपलेली आहे. महापालिकांच्या निवडणुका मागच्या तीन वर्षांपासून प्रलंबित आहेत. या निवडणुका लढण्यासाठी मनसेच्या शाखा प्रमुखांनी जोरदार तयारी केलेली आहे. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचा पक्षही बॅकफुटला गेलेला आहे असं बोललं जात आहे. तरीही विधानसभेमध्ये ठाकरे गटाला मुंबईमध्ये यश मिळालं. त्याचं मुख्य कारण, त्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांची शाखांची ताकद मुंबईमध्ये जास्त होती. आता पालिकेच्या तिकीट वाटपासाठी दोन्हीकडचे शाखा प्रमुख तयारीमध्ये आहेत. ठाकरे गटाला आपल्या शाखा प्रमुखांना आणि माजी नगरसेवकांना जागा सोडणं गरजेचं आहे. राज ठाकरेंना मनसेची ताकद असलेल्या शाखा प्रमुखांना डावलून त्यांचा रोष घेणं परवडणारं नाही. ज्यांच्या जोरावरती मनसेची ताकद शाबूत आहे त्यांनाच राज ठाकरेंनी तिकीट नाकारलं तर अवघड होईल. या अगोदर जेव्हा ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा झाल्या होत्या तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांचा फोन घेतला नव्हता. ही बातमी बाहेर आल्यानंतर उद्धव ठाकरेंना त्याचा चांगलाच फटका बसला होता. यावेळी मात्र ठाकरे गट आपण सकारात्मक असल्याचं दाखवत आहे, युतीबाबतीत सकारात्मक भूमिका दाखवत आहे आणि यामुळेच याचं नुकसान राज ठाकरेंना होईल असं राज ठाकरेंना वाटत होतं. लोकसभेला राज ठाकरेंनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता. विधानसभेला ते स्वतंत्र लढले.
त्याचा उद्धव ठाकरेंना काही ठिकाणी फायदा झाला हे नाकारता येणार नाही. पण महापालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरे भाजपबरोबर लढणार असल्याची चर्चा होण्याच्या अगोदरच ठाकरे गटाकडून राज ठाकरेंच्याच वक्तव्याचा आधार घेत युतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं, अशा प्रकारच्या चर्चा सुरू करण्यात आल्या होत्या. आज राज ठाकरेंनी Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि आपला डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केली. युतीच्या चर्चा वाढण्या अगोदरच पुढील धोका ओळखून राज ठाकरे यांनी पुन्हा मैदानात उतरायचं ठरवलं आणि ते मैदानात उतरले आहेत असं बोललं जात आहे. या भेटीनंतर राज ठाकरेंची जागा वाटपासाठीची बार्गेनिंग पॉवर वाढली असल्याचं आता बोललं जात आहे. परंतु या भेटीमुळे आता ठाकरे बंधू एकत्र येणार की राज ठाकरे भाजपबरोबर जाणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुम्हाला वाटतं का की राज ठाकरे भाजपबरोबर जातील? त्यांची भूमिका तुम्हाला पटते का? जे काही असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि महाराष्ट्र कट्टाच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.